Amravati महानगरपालिका सर्वात जास्त खर्च आरोग्य विभाग तसेच स्वच्छता विभागावर करते. प्रत्येक प्रभागात दर महिन्याला 9,80,000 रुपये याप्रमाणे शहरातील 23 प्रभागातील साफसफाईवर महानगरपालिकेचे दर महिन्याला 2 करोड 25 लाख रुपये खर्च होते. रोज ट्रकने कचरा उचलणे, कंटेनर उचलणे, शहरातील मोठ्या नालेसफाई यांचा खर्च वेगळा. पावसाळा सुरू होण्याअगोदर अमरावती शहरातील सर्व मोठे नाले बॉटमपासून व्यवस्थित साफ करणे आवश्यक असल्याचे मत महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांनी व्यक्त केले. कारण पावसाळ्या अगोदर मोठे नाले व्यवस्थित साफ न झाल्यास नाल्याकाठी राहणाऱ्या नागरिकांचे मोठे नुकसान होते. विशेष करून अंबा नाला, पन्नालाल नगर नाला, स्वर्गीय वसंतराव नाईक नगर नाल्याकाठी राहणाऱ्या नागरिकांना याचा खूप त्रास होतो. नाले बॉटमपासून साफ न झाल्यास नमुना गौरक्षण चौक परिसर, चुनाभट्टी, पन्नालाल नगर, पन्नालाल बगीचा, स्वर्गीय वसंतराव नाईक नगर, नवाते आदी परिसरातील नाल्याकाठी नागरिकांना यांच्यामुळे नुकसान होण्याची शक्यता असते. नाले सफाईमध्ये महानगरपालिका मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करते, पण व्यवस्थित बॉटमपासून सफाई न झाल्यास आणि गाळ व कचरा व्यवस्थित जर उचलला गेला नाही तर काहीच फायदा होत नाही. पावसाळ्यामुळे साफसफाईचे काम मोठ्या प्रमाणात वाढते. साफसफाई तसेच जनजागृती व्यवस्थित न झाल्यास डेंग्यू, मलेरियासारख्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. तसेच अंबा नाला, पन्नालाल नगर नाला, अमरावती शहरात 16 मोठे नाले आणि 18 उपनाले आहेत. तसेच शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये मोठ्या नाल्यासुद्धा बऱ्याच प्रमाणात आहे. त्यांची सफाई चांगल्या प्रकारे होणे गरजेचे आहे. सर्व्हिस गल्ल्या व्यवस्थित साफ करणे, कंटेनर नियमित उचलणे गरजेचे आहे. कंटेनरच्या आजूबाजूचा कचरा व्यवस्थित साफ झाला पाहिजे. अनेक कंटेनर फुटलेल्या अवस्थेत असल्याने कंटेनर उचलताना अर्धा कचरा रस्त्यावर सांडतो. कंटेनर दुरुस्ती आवश्यक आहे. शहरात मोठ्या प्रमाणात खाली प्लॉटमध्ये झाडेझुडपे मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात वाढते. प्लॉट मालकांना नोटीस देऊन त्यांना खाली प्लॉट साफ करायला लावले पाहिजे. परिसर सॅनिटाईज करणे, मच्छर प्रतिबंधक फवारणी करणे, शहरात डेंग्यू, मलेरिया याचा प्रादुर्भाव होणार नाही यासाठी युद्धस्तरावर साफसफाई सोबतच जनजागृती करणे आवश्यक आहे. अन्यथा पावसाळ्यात मोठ्या समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागते. अंबापेठ गौरक्षण प्रभागातील अंबानाला, राजापेठ ते पन्नालाल नगर, गरीबनगर, अमरावती शहरातील 16 मोठे नाले आणि 18 उपनाले यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंत बांधाव्यात यासाठी 367 कोटी 80 लक्ष रुपयांचा DPR तयार करून महाराष्ट्र शासनाकडे पाठवला होता. या सर्व मोठ्या नाल्यांना सुरक्षा भिंती बांधण्यात याव्या याबाबत सुद्धा महानगरपालिका आयुक्तांनी शासनाकडे पाठपुरावा करावा अशी सुद्धा मागणी माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांनी महानगरपालिका आयुक्त प्रवीण आष्टीकर यांना निवेदन देऊन केली. शहरातील मोठे नाले तसेच प्रत्येक भागातील नाल्या पावसाळ्या अगोदर व्यवस्थित साफ न केल्यास महानगरपालिकावर हल्लाबोल आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा संघर्ष संघटनेचे संस्थापक तसेच माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांनी दिला आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.